प्रणिती शिंदे यांची महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, सोलापुरात नवा ट्विस्ट. सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीला मोठा दणका बसला. इतकंच नव्हे तर काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात भाजपचा उमेदवार निवडून आला. तसेच सोलापूर दक्षिण मतदारसंघात भाजपचं कमळ फुललं. वास्तविक या मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार अमर पाटील हे निवडणूक रिंगणात होते. मात्र इथं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी ठाकरे गटाचा घात केला. आता यावर ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. खासदार प्रणिती शिंदे यांची महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा अशी मागणी कोळी यांनी केली आहे. तसेच सोलापूर महानगरपालिका ठाकरे गट स्वबळावर लढण्याची घोषणा ठाकरे गटाचे शहर प्रमुख अजय दासरी यांनी केली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत सोलापूरच्या राजकारणात नवा ट्विस्ट पाहायला मिळणार.